अय, आज कुठं जायचंय का तुम्हाला?
शेतात जायचं बा, काहून?
काय करता तुम्ही रोजच शेतात जाऊन?
अहो तुला माहिती आहे का, एक पीक पाहणी करायची, दररोज मोबाईल घेऊन जाऊ राहिलो तर मला अजिबात कळत नव्हतं, पण आता कळालं.
अय, कशाला करता होती ही पीक पाहणी? काय भेटते त्याला करून? इतके वेळेस शेतात जाऊन बेजार होणार ते नुसतं. जाऊ द्या ना, कशाला करता?
अहो आता बापानं मले नाही का तुले शेती पाहून दिले, आणि जर शेतीत जर आपण आता एक पीक पाहणी केली ना ते सातबाऱ्यावर पडी क्षेत्र दाखवतं. आणि माहिती का आता गारपीट झाली किंवा पाणी जास्त झालं आणि माल खराब झाला ना तर आपल्याला अजिबात नुकसान भरपाई भेटत नाही. त्यामुळे ही एक पीक पाहणी करणे पंधरा सप्टेंबरच्या अगोदर.
हो का? आपल्याला पैसे भेटणार नाही, करा तरी लवकर मग. आणि कशी करावं लागते ती मला तर सांगा.
पहिले प्ले स्टोअरवर जायचं आणि तिथे सर्च करायचं ई पीक पाहणी तीन पॉईंट झिरो आणि ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला ओपन करून घ्यायचं. जर ॲप्लिकेशन पहिले सुद्धा ओपन केलेलं असेल तर आपल्याला ते बंदवर क्लिक करायचं आहे आणि ते आपल्या होयवर क्लिक करून घ्यायचं आहे. आणि जर पहिल्यांदा ॲप्लिकेशन ओपन केलेलं असेल तर अशा प्रकारे इंटरफेस तुला पाहायला भेटून जाईल. त्यानंतर आपल्या समोर समोर यायचे आणि ते महसूल विभाग निवडायचं. त्यानंतर समोरच्या तीरवर क्लिक करायचं आहे आणि नंतर शेतकरी म्हणून लॉगिनवर क्लिक करायचं आहे आणि ते इथे मोबाईल नंबर टाकून पुढे जावर क्लिक करायचं आहे. परत तुम्हाला इथे खाली नवीन खातेदार म्हणून नोंदणी करायची आहे, म्हणजे नवीन खातेदार नोंदणीवर क्लिक करायचं आहे आणि तीरवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर समोर यायचं आहे आणि ते विभाग, जिल्हा, तालुका आणि गाव निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर समोरच्या तीरवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे गट नंबर तर टाकून घ्यायचा आहे. गट नंबरवर क्लिक करायचं आणि ते गट नंबर टाकायचा आहे आणि ते शोधावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खातेदार निवडायचा आहे, म्हणजे तुमचे जे स्वतःचे नाव आहे ते आपल्याला पाहून घ्यायचं, त्यावर क्लिक करायचं आहे आणि समोरच्या तीरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा खालील खाते क्रमांक तपास अशा प्रकारे पाहायला भेटून जाईल. त्यानंतर समोरच्या तीरवर क्लिक करून घ्यायचं आहे. परत इथे पुढेवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथे पाहून जाईल, पाहायला भेटून जाईल की तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचे आहे का, आपल्या होयवर क्लिक करून घ्यायचे आहे. परत तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर खातेदार नाव इथे आपल्याला नोंदवून घ्यायचे, म्हणजे आपलं खातेदार नाव इथे आलेलं आहे, ते आपल्या निवडावर क्लिक करायचे आणि आपले खातेदार क्रमांक इथे निवडून घ्यायचे आहे. तर निवडल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल आणि ते संकेतावर प्रविष्ट करा. अशा प्रकारे इथे एक ओ टी पी, ते ओ टी पी ते टाकायचं. जर हे येत नसेल तर आपल्याला काय करायचे, इथे संकेतांक विसरला यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल, तुमचा सांख्यिका क्रमांक ते दिसून जाईल. नंतर ठीक करायचं आहे. परत इथे बॅक येऊन इथे आपल्याला चार अंकी संकेतांक क्रमांक इथे टाकून घ्यायचे. त्यानंतर पुढे जाऊन आपले म्हणजे आपल्या तीरवर क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर पीक पाहणी नोंदवा अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचं आणि ते आपल्याला पीक पाहण्याची सर्व माहिती भरायची आणि खाली यायची आणि पुढे जावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला निवडलेला सर्व गट क्रमांकापासून किमी अंतर हे तुम्हाला हिरव्याच्या मध्ये पाहायला मिळतं. हिरव्यामध्ये असेल तेव्हाच आपल्याला पुढे जावर क्लिक करायचं आहे. लालमध्ये असेल तर जायचे नाही, कारण लालमध्ये असेल तर मित्रांनो ते फोटो घेणार नाही. त्यासाठी हिरव्यामध्ये असल्यानंतर पुढे जावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर आपल्याला दोन फोटो इथे ऍड करायचे आहे. तर आपल्याला संख्या छायाचित्र एकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पाहायला भेटून जाईल. त्यानंतर ठीकवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर फोटो इथे कॅप्चर करायचे आणि ओकेवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर दोन्ही फोटो इथे कॅप्चर केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे भगव्या कलरमध्ये दोन्ही छायाचित्र पाहायला भेटून जाईल आणि ते बरोबरचे तीन चिन्ह आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली आपला वरील प्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. आपल्याला हे बॉक्स आहे त्यावर टिक मार्क करायचे आणि ते पुढे जायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल की पिकाची माहिती साठवलेली आहे आणि पुढे अपलोड झाली आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे ठीक करायचे, ते आपल्याला माहिती सर्व ठीक होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही काय जी एक पीक पाहणी ते करून घेऊ शकता. तुला समजलं का आता?